आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीया निमित्त आज आपण छान असं स्पेशल जेवण बनवायचं आहे. तर मी इथं हापूस आंबे घेतले, त्यातले मी 3 आंब्यांचा रस करणार आहे आणि मस्त अशी पिवळा बटाट्याची भाजी, पुरी, आमरस, वरण भात आणि कुरडई पापडी असं तळून घेणार आहे. आणि छान असं मस्त बघा इथं मी 3 आंबे असे छान कट करून घेतलं, चमच्याने त्याचा गर काढून घेतला. मिक्सरमध्ये थोडीशी साखर, थोडं दूध, 3-4 चमचे साखर घेतली, थोडंसं दूध आणि वेलची पावडर टाकून मस्त असा रस तयार करून घेतला. इथे मी बटाटे घेतलेत 5-6 आणि बटाटे आणि डाळ एकत्रच लावणार आहे कुकरला. इथे तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून घेतली, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, टोमॅटो टाकला, थोडीशी हळद टाकून पाणी टाकलं शिजण्याइतपत आणि छान अशी डाळ कुकरला शिजवून घेणार आहे. आणि मी भात पहिलाच करून घेतला आहे. आता डाळीबरोबर मी इथे हे पण करून घेणार आहे, बटाटे उकडून घेणार आहे. इथं कुकर होतोय तोपर्यंत छान पीठ मळून घेतलं आणि पुऱ्या लाटून तळून घेतल्या. हे बघा मस्त अशा फुगतात ते पुऱ्या छान अशा तळून घेतल्या. हे बघा सगळ्या पुऱ्या करून घेतल्या तोपर्यंत. इथं तेल गरम होतं कढईमध्ये, मग छान कुरड्या पापड्या पण तळून घेतल्या, थोडेसे उडदाचे पापड पण तळलेत. आता इथं बटाटे शिजलेत आपले आणि त्याला हा कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची मस्त कट करून घेतली आणि मग इथं बटाट्याच्या भाजीला छान फोडणी देऊन घेतली. आपले नेहमीसारखीच फोडणी, मोहरी, जिरं, कांदा परतून घेतला, मिरची टाकली, कढीपत्ता, हळद आणि बटाटे उकडलेले टाकून छान अशी भाजी तयार करून घेतली बटाट्याची. इथं मस्त बटाट्याची भाजी तयार आहे. वरून टाकलं मीठ आणि भरपूर कोथिंबीर टाकली आणि छान अशी पिवळ्या बटाट्याची भाजी करून घेतली. आता इथे वरण पण डाळ पण शिजली. मी पुऱ्या तळल्या त्याच कढईमध्ये वरणाला अशी फोडणी पण देऊन घेतली. वरणामध्ये आपण शिजतानाच टोमॅटो, हळद, मीठ टाकलं होतं. वरून फक्त मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता आणि थोडीशी परत हळद टाकली आणि याच्यामध्येच मी फोडणीमध्येच कोथिंबीर टाकून छान असं वरण करून घेतलं फोडणीचं. मस्त देवाला असं मी नैवेद्याचं ताट काढून घेतलं. छान आपला इथं आजचा अक्षय तृतीया स्पेशल मस्त जेवण तयार आहे.